नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत उपवासासाठी झटपट तयार होणारा एक आगळा वेगळा पदार्थ. याआधी तुम्ही अशी रेसिपी कधीच केली नसेल तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. इथे आपल्याला कच्चा साबुदाणा वापरायचा आहे. एका पॅनमध्ये आपल्याला हा अर्धी वाटी साबुदाणा घालून घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा आपण एक 5 ते 7 मिनिटांपर्यंत मंद आचेवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. आता इथे मी एक 5 ते 7 मिनिटांपर्यंत हा साबुदाणा चांगला भाजून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे 5 ते 7 मिनिटांपर्यंत इथे आपण हा साबुदाणा चांगला भाजून घेतलेला आहे. आता आपण हे थंड होण्यासाठी असेच एका साईडला ठेवून देणार आहोत. एक 10 ते 15 मिनिटांनंतर थंड झाल्यानंतर आपण हा भाजलेला साबुदाणा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. अगदी बारीक पावडरही नाही किंवा अगदी खूप मोठेही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही याप्रमाणे. आता आपण हे बारीक केलेले साबुदाणा एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे एका बाउलमध्ये मी 3 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता हे उकडलेले बटाटे आपल्याला चांगले स्मॅश करून घ्यायचे आहेत.
आता इथे आपण हा बटाटा चांगला स्मॅश करून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घातलेल्या आहेत. एक 2 ते 3 चमचे बारीक शेंगदाण्याचा कूट इथे आपण यामध्ये घातलेला आहे आणि एक 2 चमचे लाल मिरची पावडर आपण यामध्ये घातलेली आहे. आता आपण हे सर्व चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जो साबुदाणा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे चांगले मिक्स केल्यानंतर इथे आपल्याला हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हे पीठ खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही अगदी थोडासा पाण्याचा वापर इथे करू शकता, पण जर गरज वाटत नसेल तर पाणी नाही टाकले तरीसुद्धा चालेल. आता मी इथे हे छान असे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पुन्हा एकदा हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि याचा लांबट आकाराचा गोळा या पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे आणि एका टूथपिकच्या साहाय्याने इथे आपण हे या पद्धतीने तयार करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता इथे आपण हे या पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. आता याच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा हे टूथपिकच्या साहाय्याने तयार करून घेणार आहोत. इथे मी एका पॅनमध्ये थोडेसे तेल टाकलेलं आहे आणि या तेलामध्ये आपल्याला हे या पद्धतीने सोडून द्यायचं आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हे छान असे तळून घ्यायचं आहे. अगदी गोल्डन कलर आल्यानंतर इथे आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. आता पाहू शकता तुम्ही खालच्या साईडने हे गोल्डन कलर आलेला आहे. इथे आता आपण हे पलटी करून घेणार आहोत आणि याच पद्धतीने दोन्हीही साईडनी छान असा गोल्डन कलर आल्यानंतर आपण हे काढून घेणार आहोत.
पाहू शकता तुम्ही इथे याचा कलर अतिशय मस्त असा आलेला आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने उपवासाची ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही उपवासाची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.